तो आज जयंती आहे आपली, 300वी जयंती, म्हणून त्या जयंतीच्या निमित्तानं दारू सोडून द्या, गांजा पितो गांजा सोडून द्या, आणखीन काय करते सगळं सोडून द्या. अहो मला सांगा ना, खरंच इथून मागं जे थोर पुरुषांनी जे केलंय त्याच्यातलं थोडे 10-15% बी जर आपण घेतलं, 15%, 10-15% तरी आपण सुधरून जाऊ, आपला विकास होऊ शकतो. हा फक्त भाषण आम्ही करतो, प्रत्येक नेता भाषण करतो, असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे, पण आम्हीच अस्तित्वात आणत नाही, आम्हीच नीट नसतो पहिलं. कारण पहिलं आम्हाला नीट वागावं लागेल, आम्ही नीट राहावं लागेल. आम्ही नीट समाजासाठी खरंच चांगलं काम करतोय का, खरंच जनतेसाठी आपण चांगलं काम करतोय का, हे आपण स्वतःला बघितलं पाहिजे. आपण आपल्या जनतेसाठी काम चांगलं करायचं, जनता रिझल्ट देईल ना, जनतेला कळतं ना. आज खरंच मी तुमच्यासमोर नतमस्तक होतो, तुमच्या सर्वांसमोर, कारण निवडणूक एवढी माझी विचित्र निवडणूक होती, लोकसभेपेक्षा वेगळी निवडणूक झाली. हिशोब कोणी कोणी काय काय लावले, कसे लावले, आता त्याच्यात मला जायचं नाही, पण किती वेगळी झाली. तरी पण तुम्ही निवडून दिलं, का दिलं निवडून तुम्हाला? निवडून द्यायचं कारण काय? तुम्ही जे केलं ते बघा, मागून म्हणलं विकास, जे 50 वर्षामध्ये जे घडलं नाही ते घडून दाखवलं मी, जे 50 वर्षात झालं नाही ते. आज रस्ता शिल्लक नाही. मी जर ते 500 मीटरचे रस्ते जर स्टेट हायवे केले नसते ना, आज मला हॅममधून रस्ता मला घ्यायचा होता तो घेऊ शकलो नसतो. आज 600 कोटीचा हॅममधून एक रस्ता घेतला मी आज. कुठनं जवळजवळ हरंगुळपासून, हरंगुळ, वडगाव, खातगाव, अकोली, त्याच्यानंतर अकोलीच्या नंतर त्या सगळी मरगळवाडी, सगळीवाडी, मालेवाडी आणि मालेवाडीहून येऊन ह्या इकडं नांदेड लोह्या रस्त्याला मिळवलं. हा स्टेट हायवे 600 कोटीचा आहे, 29 किलोमीटर आहे. त्याच्यामध्ये आणि जागा जर लागली तर जागा पण घेणार आहे त्याच्यामध्ये. आता जाहीर सांगत नाही, माझ्या डोक्यात आहे, काळजी करू नका, बसा. आहे डोक्यात माझ्या, तुम्हाला पुतळा उभा करून पाहिजे ना, होईल. सगळं समोर सांगता येत नाही मला, होतंय ते, काळजी करू नका. हे असं मध्ये बोललं की मी विसरून जातो, काहीतरी बोलायचं असतं तेवढं विसरून गेलो मी. आता काय बोलायचं होतं मला ते काय म्हणू लागलो? हां, बायपास. आता फक्त काय, आता बायपास करणं किती आवश्यक आहे. आता मला सांगा, ब्रिज व्हावा, रेल्वे ब्रिज व्हावा, हात वर करा, कोणाकोणाला वाटते ब्रिज व्हावा?
तुझा तर गडी मेला, बरोबर आहे? हां, बस खाली. म्हणजे मला मी राजकारण कधीच करत नाही, मी विकासाचं राजकारण करतो. अक्षरशः माझ्या ऑफिसपर्यंत रांग लागलेली असते ना. ठीक आहे, उड्डाणपूल झाला नाही, पण उड्डाणपूल होणं गरजेचं आहे ना. रेल्वे ब्रिज गेलो हो कुठं, ते तर मी कॅन्सल केलं, अंडरग्राऊंड ब्रिज सगळं कॅन्सल केलंय मी, सिंगल कॉलम घेतलाय मी आता. पण तरी पण काही राजकारण करायचं म्हणलं की राजकारण केलं जातं, त्याला काय करणार आपण. पण तरी पण आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या आशीर्वादानं, परमेश्वराच्या आशीर्वादानं संत जनाबाईची जन्मभूमी आहे, हा पूल होईल निश्चित, हा उड्डाणपूल होईल आणि 100% होईल. आणि त्याच्यामध्ये खासदार साहेब मदत करतील, त्यांनाही कळालंय बाबा झालाच पाहिजे म्हणून. आता पब्लिकला बघितलं ना, पब्लिकच्या हातावर केलं ना पब्लिकनं, आता ते कुणी जरी गेलं हे जाऊ दे रे बाबा, ते जाय म्हणतील त्याला, आता तू काय माझ्याकडे येऊ नको म्हणतील आता. कारण त्यांना थोडं काय आहे वेगळं सांगण्यात येतं ना जाऊन, साहेब असं व्हायलंय, साहेब तसं व्हायलंय. आता चार विरोधक चार लावूनच चटणी मिरची लावून सांगणार ना. मग आता चटणी मिरची मग आम्ही आता म्हणजे विरोधक आहोतच ना. पण विरोधक जरी असलो, जरी आम्ही असो विरोधक, तरी आम्ही विकासामध्ये विरोध कधी केला नाही पाहिजे. विकासामध्ये जर काम होतं तर 100% केलं पाहिजे काम. आता हे होऊ नये, हा ब्रिज तर होणारच आहे, मी बायपास पण करायच्या तयारीत आहे, पण बायपास पण झाला पाहिजे. कारण मोठे मोठे वाहनं जे आहेत आता खूप, आता तर 20 टायरी 50 टायराचे लोक ते आता ते काही काही निघाले, ते असे सगळे तर एका बाजूने गेले पाहिजे. मला ते बायपास आता कुठून चाललाय मी काही सांगणार नाही, बजाईल पण होईल ते बायपास बी होईल, एवढंच सांगतो मी तुम्हाला. कारण का कुठून चाललाय मग आतापासून जमीन घेणं चालू करतील तिकडं, त्याच्यामुळे आत्ताच सांगणार नाही कुठून चाललाय, सांगतो. तसं निश्चित मी इथं सगळ्या स्टेजवर बसलेल्या सर्व माझ्या इथं विरोधकही बसले असतील, माझेही बसले असतील, सर्वांना माझी एकच विनंती आहे, या जिल्ह्याचा सहकार असेल, कुठलंही काम असेल, विकासाचं काम असेल तर मिळून केलं पाहिजे, या मताचा मी आहे. आणि जिथं मिळून करायचं आहे तिथं मला अवश्य बोलवा, तिथं पुढाकार मी घ्यायला तयार आहे माझी. कुठल्याही कामाला विकासाचं काम म्हणलं मग कुणाचंही असो, कुणाचाही क्रेडिट कुणालाही मिळो, ते काम करण्यासाठी पुढाकार मी घेतो. पाठीमागं राहा म्हणला पाठीमागं राहतो, पुढं व्हा म्हणायचं पुढं होतो. काही काही ठिकाणी पुढं व्हायला काही प्रॉब्लेम असते, मी पुढं व्हायला तयारच आहे कुठं बी. कारण काय तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला किती दिवस नोकरी देत, तुम्ही तितके दिवस नोकरी देणार आहेत मला. ज्या दिवशी मला घरी बसतो मी घरी बसवताल ना. त्याच्यामुळे ही तुमची चाकरी इमानदारीनं करायची, तुमची सेवा इमानदारीनं करायची.
आणि सेवा सतत, मी तुम्हाला असं भाषणात बोलतो म्हणून नाही, तुम्हाला त्या माझ्या सेवेतूनही कळून येईल की मी तुमची सेवा इमानदारीनंच करतोय. आणि कोणीही असो माझ्याकडं, तुम्ही बघितलं असं येणाऱ्या माणसाचा फोन करत असतो, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठला कुणाचा आहे, काहीच बघत नाही. त्याचं काम करायचा माझा प्रयत्न असतो आणि हे करत राहील. कारण का मी आता जे तर मतं दिलेत त्यांचाही आमदार आहे, जे नाही त्यांचाही आमदार आहे, त्यांनी कुठं जावं दुसरीकडं? त्यांच्याही कामं करायची माझी तयारी आहे, सगळ्यांची कामं करायची माझी तयारी आहे. आणि एवढंच नाही, मी तर सांगतो, काही काही लोक म्हणले, काही काही लोक की माझा परिवार एवढा आहे, माझा परिवार मोठा आहे, इतके 100 घरं आहेत, 100 लोक आहेत काय. अरे बाबा, मी तर माझा मतदारसंघ परिवार आहे म्हणतो ना, हा माझा मतदारसंघ परिवार आहे. त्याच्यामुळे निश्चित तुम्हाला एक जाता जाता एक आता तुम्हाला मिरवणूक काढायची आहे. मी तुम्हाला एवढंच वचन देतो आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची आज 300वी जयंती आपण साजरी करत आहोत. मी आजच तुम्हाला वचन देतो की मी कुठल्याही सूडबुद्धीनं वागणार नाही, कसल्याच कुणाशी सूडबुद्धीनं वागणार नाही. आणि काही काही ठिकाणी आता आमच्या जवळचेच म्हणा, आमच्या साथी म्हणा, वेगळ्या मतदारसंघातले म्हणा, आणखी दुसऱ्या मतदारसंघातले म्हणा, ते मी परळी बीड करायला म्हणून सांगतात, बोलतात इथं. म्हणजे CM पर्यंत माझी कंप्लेंट गेली. मग CMना सांगितलं मी कोण काय करायला ते तिथं. खरंच मला सांगा, मी कधी जातीवाद केलाय का बाबा? मी कुणासोबत केला का आतापर्यंत? किसनराव मला सांगा, आजपर्यंत मी कधी कोण्या जातीचं आहे कधी बघितलंय का? तुम्ही आज आत्ता तुम्हाला हार घातला असता, तुम्ही मेलेले असते आतापर्यंत, हो जिवंत नसता तुम्ही आता, फोटोला हार घालावा लागला असता तुम्हाला. यांना खादा दारू सोडायची असले तर या म्हणलं, माझ्याजवळ यायचं नाही म्हणलं, मी पडू द्या येऊ द्या, तुम्ही मला तुमचे मतं बी नको आहेत आणि तुम्ही बी नको आहेत म्हणलं. असं म्हणतो कोणी? उलट ही बी दारू पाजणारे लोक बकळ होते सोबती यांचे. सोबती काय कमी होते का? वाजले की लगेच निघायचे, प्यायचे आणि पुन्हा कुठं जायचे जायचे. एका दिवशी बोलून घेतलं नीटनेटकं आणि सांगितलं, किसनराव ह्याच्या पुढे माझ्या जर ऑफिसला यायचं असेल, बगर दारू पिता हे सगळे धंदे सोडायचे असले तर यायचं, नाही तर ऑफिसला माझ्या यायचं नाही. तुम्हाला लकलाप सगळं, तुमचे मला मतं बी नाही पाहिजे, तुम्ही माझ्या विरोधात वागा मला, पण इथं यायचं नाही. त्यांनी ऐकलं, चांगलं झालं, टवटवीत चेहरा झालाय, वजन वाढलंय, सगळंच झालं. नाही तर आतापर्यंत काय हे असं चाललं की कुठंच मांस तर नावाची चीजच नाही, पण आता मांस तरी आले कुठं कुठं अंगावर.
त्याच्यामुळं मी निश्चितच मी सांगतो, मी माझा कार्यकर्ता मला कधी पेल्याला आवडत नाही, कधी नशा केलेला मला आवडत नाही, माझ्या कार्यकर्त्यांना कुठं काही भांडण करावं ते मला आवडत नाही, कुठल्याही गोष्टी आवडत नाहीत मला. आज या शहरामध्ये बघा, पूर्ण इथं व्यापारी आहेत या शहरामध्ये, एक तरी कार्यकर्ता माझा त्रास कुणाला देतो का? कुणीही सांगा, कुठल्याही व्यापाऱ्याने म्हणा एक कार्यकर्ता मला त्रास देतो का? अहो कार्यकर्ते चुकून काही गोष्टी केल्या तर मला सांगायला येत नाही, सांगत नाहीत मला. म्हणजे इतकं कार्यकर्त्यावर मी म्हणजे एवढं नियंत्रण माझं असतं, एकाही कार्यकर्त्याला असं इकडं तिकडं काही करायचं करू देत नाही. हां, मी सत्याचा वाली निश्चित आहे. मी काय काय गोष्टी खासदार साहेबांनी माझ्यावर टीका केल्या निवडणुकीमध्ये, तेवढंच उत्तर देत होतो. ह्याच्या आता काहीमध्ये काही काही गोष्टी ह्याला मारलं त्याला मारलं, कुणाला मारलं बा? मामा म्हणायचं, मामा हमेशा आढळत, ह्याला मारलं त्याला मारलं, ह्याला असं केलं ते. अरे पण त्याचे गुन्हा काय आहे हे बघितलं का तुम्ही कधी? ते कसं आहे बघितलं का तुम्ही? ते बघायचं नाही, पण आरोप मामाला. आता मामाला माझ्यावर विरोध करायला लागतंय ना काहीतरी काहीतरी आता विरोध, पण विरोधक मामा नाही तुमचा. मी पहिलेपासून सांगतोय तुम्हाला, मी आमदार झाल्या झाल्या तुम्हाला म्हणलं होतं किती फंड देऊ, बोललो होतो का नाही सांगा, किती पैसे पाहिजे, फंड देतो करतो. तुम्ही म्हणले आम्हाला काहीच नको. ठीक आहे बाबा, काहीच नको तर काहीच नको. हा, आता राहिले विरोधात उभे पुन्हा मर्डरच करतो म्हणले. पण मामा मी बी इतका चालू आहे.